नमस्कार, मी रसिका, तुमचं Rasika's recipe मराठीमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज हा व्हिडिओ जो आहे तो आपला cooking चा नाही आहे. कारण असं आहे की काहीतरी छोट्याशा थोड्याशा तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, काहीतरी स्वतःच्या आयुष्यातलं तुमच्याशी शेअर करायचं आहे आज आपल्याला. आणि हे याच्यासाठी आहे की जेणेकरून ज्या महिला घरीच बसलेल्या आहेत, काहीही काम करत नाहीयेत पण त्यांना करण्याची इच्छा मात्र आहे, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. कारण मी स्वतः कुठेतरी काहीतरी थोडीशी सुरुवात केलेली आहे आणि आपण एखादं पाऊल जेव्हा उचलतो तेव्हा मात्र त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस, जर प्री प्लॅन आपण व्यवस्थित केलेलं असेल आणि करण्याची जिद्द जर आपल्यामध्ये असेल तर आपण ते व्यवस्थित अचीव करू शकतो, ते काम व्यवस्थितपणे आपलं कंप्लीट होऊ शकतो. तर याचं असं एक एक्झाम्पल म्हणजे कालची गोष्ट अशी झाली आहे की आमच्या समाजाचा एक मेळावा भरला होता. त्या मेळाव्यामध्ये आम्ही फूड स्टॉल लावलं होतं आणि खूप अचानक प्लॅनिंग झालं होतं आणि त्या प्लॅनिंगमध्ये आम्ही बनवलं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज डिशेस होत्या आणि खूप आयत्या वेळेस अगदी आदल्या दिवशी प्लॅनिंग झालं आणि काल आम्ही तो स्टॉल तिथे लावला, पण करण्याची जिद्द मात्र मनात होती. म्हणजे याचा अर्थ सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपण जर घरातून एखादा उद्योग सुरू करायची जर एखाद्या महिलेची इच्छा असेल तर तो आपण नक्कीच करू शकतो आणि तो आपल्याला जर लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे तर हे एक माध्यम आहे. जसं आनंद मेळावा वगैरे भरून आपण तिथे स्टॉल्स लावतो, म्हणजे आपल्या जे काही उद्योग आपण लघु उद्योग करतो आहोत त्याचं प्रमोशन्स आपलं त्याद्वारे होतंय. आणि बरीच लोकं तिथे आली होती, इतरही स्टॉल तिथे होते, पण आमचा स्टॉल होता तो म्हणजे नॉनव्हेजचा आणि कालचा दिवस होता रविवार, त्यामुळे भरमसाठ गर्दी आणि सगळं काही व्यवस्थित जेवढं बनवलं होतं तेवढं सगळं अगदी कटोकट म्हणजे सगळं संपलं. आता मेनू काय बनवला होता आम्ही, तर मेनू असा बनवला होता की भाकरी होत्या, खिमा बनवला होता, अजून चिकन होतं. म्हणजे आम्ही दोन वेळा स्टॉल लावला होता, एकदा मॉर्निंगला लावला होता आणि एकदा आफ्टरनूनला. सो मॉर्निंगमध्ये जो मेनू होता तो प्रथम सांगते मी तुम्हाला की आम्ही खिमा भाकरी ठेवलेलं होतं एक ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक बॉईल एग अशा प्रकारचं एक डिश तयार केलेलं होतं. खिमा आणि भाकरी ठेवलेली होती, बिर्याणीची डिश होती आणि साईडला आम्ही आता आपण जर एखादं हे लावतो आहे तर पाण्याची व्यवस्था आपल्या सर्वात प्रथम करावी लागते. सो आम्ही फॅक्टरीजमधून डायरेक्ट उचलले होते बॉटल्स, त्यामुळे तिथेही आम्हाला थोडासा जास्त प्रॉफिट झालं आणि मग त्या बॉटल्स आम्ही तिथे विकल्या. म्हणजे खाऊन झाल्यानंतर जनरली सगळ्यांना पाणी लागतं, सो तो सुद्धा एक भाग आपण ठेवला होता. तर तुम्ही सुद्धा त्या बाबतीतही जर लघुउद्योग सुरू करत असाल अशा प्रकारचा तर तुम्ही तो विचार करावा. अजून आम्ही त्याच्यामध्ये गरमीचे दिवस आहेत त्यामुळे आम्ही थोडंसं थंड काहीतरी हवं आहे, म्हणजे जेवताना तर जेवणाच्या वेळेस नॉनव्हेज खातीलच, पण आधी सुरुवातीला थोडंसं काहीतरी आपण त्यांना दिलं पाहिजे म्हणून आम्ही कोकम सरबत बनवण्यासही सोपं, स्वस्त आणि परवडण्यासारखं. 10 रुपये ग्लास ठेवला होता, फुल ग्लास भरून देत होतो. 10 रुपये ग्लास ठेवला होता आणि तो सगळ्यांना आम्ही देत होतो. सो ते सुद्धा अगदी बनवल्या बनवल्या टोप टोपभर पटापट पटापट आमचं संपत होतं. तर साईड बाय साईड ते एक होतं. आणि असे कॅन्स आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होत आहेत आणि बर्फ याच्या व्यतिरिक्त आणि ग्लासचं एक पॅकेट याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही जास्त मेहनत त्याच्यामध्ये लागत नाही. कोकम सरबतामध्ये सब्जा, जिरं हे टाकलं की छान असा कोकम सरबत तयार होतो. थोडंसं पुदिना सुद्धा क्रश करून टाकला तर सुंदर असं कोकम सरबत तयार होतं. प्लस हेल्दी आहे, उन्हाळ्यामध्ये उत्तम आहे. त्यामुळे लोकांनी अतिशय आवडीने 10 रुपयामध्ये ग्लास म्हटल्यानंतर फटाफट फटाफट प्यायलं. सो हा जो माझा अनुभव होता हा मला तुमच्याशी शेअर करायचा होता, जेणेकरून मी जशी सुरुवात केली आहे तशा इतरही काही महिलांनी या गोष्टीसाठी सुरुवात करावी. जसं आता मी हे cooking चं स्टार्ट केलेलं आहे, यूट्यूबवरती आपलं चॅनल आहे, ज्या लोकांना माहिती आहे त्यांना ठीक आहे, ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ नवीन आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि वेगवेगळ्या व्हिडिओज तिथे मी टाकलेले आहेत, वेगवेगळ्या रेसिपीज टाकल्या जे डेली यूजमध्ये आपल्या डेली लाईफमध्ये बनवायला लागतात. तर आपण त्या रेसिपीज त्या चॅनलवरती आहेत. Rasika's recipe Marathi म्हणून चॅनलचं नाव आहे आणि लिंकही व्हिडिओमध्ये मी देणार आहे, तर लगेच सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला. आणि लघु उद्योगांविषयी अशा प्रकारची अनेक वेळा मी माहिती तुम्हाला देत जाईल. असंच एक लघु उद्योग अजून एक मी स्टार्ट केलेला आहे, तो म्हणजे महाजन्स पैठणी म्हणून, की माझ्याकडे पैठणी, जसं आपण शॉपमध्ये जर गेलो, दुकानांमध्ये काय असतं की त्यांचं AC असतं, वर्कर्स असतात काम करणारे, भरपूर मोठे शोरूम असतं, सो त्यांना तेवढं मार्जिन काढावं लागतं. आणि आपण घरगुती घरून करतोय त्यामुळे तेवढं मार्जिन आपल्याला नाही काढलं, आपण थोडंसं अगदी ज्या भावाला आणलं त्याच्यामध्ये 100-200 कमवले तरी आपल्याला प्रॉफिटेबल आहे. हळूहळू उद्योग आपला लघु उद्योग जो आहे घरात राहून मुलांकडे लक्ष ठेवून सुद्धा आपल्याला करता येतो. आणि मग आपलं हळूहळू जर व्यवस्थित आपलं नाव झालं, आपलं माहिती पडलं लोकांना, तर आरामात आपल्याकडनं लोक साड्या घेऊन जातात. तर असं आहे माझा अजून एक छोटासा लघु उद्योग जो तुमच्याशी शेअर करायचा होता. तर थोड्याशा काही क्लिप्स आहेत, पूर्ण व्हिडिओ आम्हाला बनवायला मिळाला नाही, खूप गर्दी होती आणि खूप घाईघाई होती, स्वतः बनवायचं होतं, स्वतःच उभं राहून सेल सुद्धा करायचं होतं. सो त्याच्यामुळे काही गोष्टी राहून गेल्या, त्या म्हणजे व्हिडिओ बनवणं. तर थोडे थोडे काही क्लिप्स आहेत ते तुमच्याशी शेअर करतेय. पुन्हा एकदा सांगतेय की Rasika's recipe Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.